सांगलीमधून सांगली जिल्ह्यामध्ये रंगपंचमी मोठ्या उत्साहात साजरी होत आहे. सकाळपासूनच सांगली शहर आणि जिल्ह्यामध्ये रंगपंचमीचा उत्साह पाहायला मिळतोय. या रंगपंचमीचा आनंद घेत आहेत सांगलीतील गल्लोगल्लीतली बालचमू मोठ्या उत्साहात विविध रंगात नाहून निघाल्याचं चित्र आहे. सांगलीतील आझाद गल्लीत बलचमू या रंगपंचमीचा आनंद घेत आहेत. याचाच आढावा घेतला आहे आमचे सांगलीचे प्रतिनिधी दीपक चव्हाण यांनी, पाहूयात.
राज्यभरामध्ये रंगपंचमी मोठ्या उत्साहात साजरी होते. सकाळपासून सांगली शहरामध्ये, सांगली जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात रंगपंचमीचा उत्साह पाहायला मिळतोय. गल्लीबोळामध्ये बालचमू असतील, आबालवृद्ध असतील, हे या रंगपंचमीमध्ये सहभागी झालेले आहेत. आपण पाहू शकता ही रंगपंचमी आझाद गल्लीतील हे चित्र आहे आणि आझाद गल्लीमध्ये ही रंगपंचमी मोठ्या उत्साहात साजरी होताना आपल्याला पाहायला मिळत आहे. बालचमू अत्यंत उत्साही वातावरणामध्ये या रंगपंचमीमध्ये सहभागी झालेले आहेत. रंगांची उधळण करत ही रंगपंचमी मोठ्या उत्साहात या ठिकाणी साजरी केली जात आहे. आपण पाहू शकता हे चित्र आहे आझाद गल्लीतील आणि सांगलीतील अनेक शहरांमध्ये गल्लीबोळामध्ये अशा प्रकारचं हे चित्र आपल्याला पाहायला मिळत आहे. रंगपंचमीचा उत्साह संपूर्ण सांगली जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात पाहायला मिळतोय आणि बालचमू सुद्धा यामध्ये सहभागी झालेले आहेत. आपण सध्या हे आझाद गल्लीमध्ये आहोत, ज्या ठिकाणी बालचमूनी अत्यंत उत्साही वातावरणात रंगपंचमी साजरी या ठिकाणी करत आहेत. जिल्ह्यामध्ये ठिकठिकाणी अशाच प्रकारे बालचमू मोठ्या उत्साहात आपला रंगपंचमीचा उत्साह हा साजरा करत आहेत आणि एकंदरीत सांगली जिल्ह्यामध्ये सध्या आचारसंहिता सुद्धा आहे आणि याचबरोबर शा-, मुलांच्या शाळांना सुट्ट्या सुद्धा पडलेल्या आहेत. त्यामुळे मोठ्या प्रमाणात बालचमू आज रस्त्यावर उतरून या रंगपंचमीचा उत्साह हा द्विगुणित करतायत, या रंगपंचमीचा आनंद लुटत आहेत. दीपक चव्हाण, Jai Maharashtra, सांगली.